ही वाट जरी वळणाची.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त कैलासवासी केदारी रेडेकर शिक्षण संस्था संचालित केदारी रेडेकर पब्लिक स्कूल, गडहिंग्लज. इथूनच होईल आपल्या पाल्याच्या अकॅडमी शैक्षणिक प्रवासाची सुरुवात. केदारी रेडेकर पब्लिक स्कूलच का? कारण स्वतःच्या मालकीची प्रशस्त इमारत, डिजिटल क्लासरूम, कोटा पॅटर्न अध्यापन, राज्य अभ्यासक्रमाशी जोडलेले फाउंडेशन अध्यापन, सूक्ष्म स्तरावरील अध्यापन, ऑलिम्पियाड परीक्षा तयारी, स्ट्रेस मॅनेजमेंट, अनुभवी व तज्ज्ञ अध्यापन वर्ग, मुलांसाठी स्कूल बसची सेवा, माफक फीमध्ये चांगले शिक्षण, विद्यार्थी वैद्यकीय आणि सर्वांगीण विकासाकडे लक्ष आणि अजून खूप काही. तसेच जेईई, नीट फाउंडेशन कोर्स आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. मग आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपले ॲडमिशन पक्के करा. प्रवेश सुरू. आमचा पत्ता: MIDC, Shendrimal, Gadhinglaj.
नमस्ते, मी सविता वसंत हरेर, केदार रेडेकर पब्लिक स्कूल मुख्याध्यापिका. 1997 साली माननीय अंजना केदारी रेडेकर मॅडम यांनी केदार रेडेकर शिक्षण संस्थेची स्थापना केली. 2009मध्ये केदार रेडेकर पब्लिक स्कूलची स्थापना केलेली आहे. खेड्यातील आजरा, चंदगड, गडहिंग्लज आणि त्याचबरोबर इतर सर्व खेड्यातील मुलांनासुद्धा इंग्रजी माध्यमाचे शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळावे यासाठी या संस्थेची स्थापना झालेली आहे. केदार रेडेकर पब्लिक स्कूलमध्ये विविध स्पर्धा आणि विविध ॲक्टिव्हिटी राबवल्या जातात. आमच्या स्कूलमध्ये नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर स्कूलचे सर्व कामकाज शासन नियमानुसार चालत असते. केदार रेडेकर पब्लिक स्कूलची स्वतःची प्रशस्त अशी इमारत आहे. या इमारतीमध्ये सुसज्ज असे स्कूल क्लासरूम्स आहेत, लॅब आहे, त्याचबरोबर लॅबॉरेटरीसुद्धा आहे, कम्प्युटर लॅब आहे आणि डिजिटल क्लासरूमची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमच्या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष दिले जाते. यामध्ये नर्सरी, LKG, UKGच्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेजद्वारे शिकवलं जातं. त्यासाठी मागच्या वर्षापासून आमच्या स्कूलमध्ये क्रीडो लॅब सेटअप केलेला आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते आणि त्यामुळे विद्यार्थी हसत खेळत शिक्षण घेत असतात. त्याचबरोबर करिक्युलम, को करिक्युलम ॲक्टिव्हिटीसुद्धा विविध राबवल्या जातात. आणखी विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी, त्यांचा शारीरिक विकास होण्यासाठी स्कूलचे भव्य असे पटांगणसुद्धा आहे. स्पोर्ट्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इतर ठिकाणीसुद्धा पाठवले जाते. विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थी भाग घेतात. इतर स्पोर्ट्समध्ये सुद्धा विद्यार्थी भाग घेतात. आमच्या शाळेतील विद्यार्थी सायन्स एक्झिबिशन, इन्स्पायर अवॉर्डसाठी बाहेरच्या शाळांमध्ये वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेतात. त्याचबरोबर इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जसं की MPSP, scholarship, BDS, Shreya यासारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सुद्धा इथे तयारी करून घेतली जाते. स्कूलमधील दहावीच्या सहा बॅचेस पार पडलेल्या आहेत आणि सहाही बॅचेसचा आमचा 100% निकाल लागलेला आहे. गेल्या वर्षी आमच्या शाळेतील 96.70% मार्क्स मिळवून विद्यार्थिनी फर्स्ट आलेली आहे. त्याचबरोबर इथून पासआउट होऊन गेलेले जे विद्यार्थी आहेत ते विविध क्षेत्रांमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत असताना आणि त्याचबरोबर चमकत असताना दिसत आहे. आत्ताची सध्याची गरज म्हटली आणि जर JEE असेल किंवा नीट असेल किंवा मेडिकल असेल यासारख्या डिफिकल्ट एंट्रन्स एक्झामना क्रॅक करण्यासाठी संस्थेनं नुकतेच आमच्या शाळेमध्ये सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राजस्थान पॅटर्न फाउंडेशन कोर्ससुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि या सर्व शैक्षणिक घटकांचे व्यवस्थितपणे नियोजन करण्यासाठी आमच्या संस्थेमध्ये, आमच्या शाळेमध्ये well qualified and well educated स्टाफसुद्धा नेमण्यात आलेला आहे. तर आपण आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी केदार रेडेकरला नक्कीच एकदा भेट द्या. धन्यवाद.